नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तुरी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला आवाखाली एकोणसत्तर क्विंटल दर सहा हजार पाचशे रुपये किमान दर तीन हजार रुपये सर्व दर पाच हजार तीनशे रुपये पुढील बाजार समिती तर रोड आवखाली वीस क्विंटल कमालदार सात हजार रुपये सर्व साधारण सहा हजार रुपये किमान दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये बाजार समिती राहताच्या आव्हाखाली तीन क्विंटल दर पाच हजार रुपये किमान एक हजार रुपये सर्व दर तीन हजार रुपये पुढील बाजा अमरावती आव एकोणसत्तर क्विंटल दर चार हजार रुपये कमालदार सहा हजार रुपये सर्व दर पाच हजार रुपये जात आहे हायब्रिड आदरक पुढील बाजार समिती आपल्या नाव खाली तीन क्विंटल कमाल दर सहा हजार रुपये किमान दर चार हजार रुपये सर्व दर पाच हजार रुपये जात आहे हायब्रिड अदरक